मीच माझा डोळा मी शून्यात निळा, माझा मी वेगळा तयामध्ये. उफराटी दृष्टी लाविती नैनी, ती दृष्टीची वाणी किंचित ऐका. उफराटी दृष्टी देखे उन्मनीवरी, तेव्हा निर्विकारी मीच मग. ज्ञानदेव म्हणे देहा डोळा दिठी, पाहता सर्व सृष्टी निवृत्ती ऐका. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक क्रमांक चौदा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक ब्याण्णवमध्ये केलेलं आजचं भाष्य, त्याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी हि एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. मामेव ये प्रपद्यन्ते, प्रपद्यन्ते म्हणजे शरण. माझ्या ठिकाणी जे सर्वार्थानं शरण येतात अर्जुना, ते या माया नदीतून, या मायाजाळातून सहजपणे बाहेर येतात, मुक्त होतात. कारण माया भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहे, त्यांच्या आधिपत्याखाली ती कार्य करतं. त्यांच्या इतर शक्ती जशा भगवंतांनी माऊलींनीच वर्णन केलेलं आहे की पर्वती बैसका न सांडावी. आपण चिंतन केले आधी, पर्वती बैसका न सांडावी, पर्वतांनी आपलं जे स्थान आहे ते सोडूच नाही. पर्वती बैसका न सांडावी, समुद्री रेखा न ओलांडावी. समुद्राला रेखा एक मर्यादा लक्ष्मण रेषेसारखी रेषा ओढून दिलेली आहे, त्या रेषेच्या पलीकडे समुद्राने येता कामा नये. पृथ्व्या भूते व्हावी ही मा ही आज्ञा माझी. तसं मायेवरही भगवंताचं आधिपत्य आहे. भगवंताने एकदा जर सांगितलं की याच्या मार्गाला तू जाऊ नको, माया जात नाही महाराज. पण तिथे काही वशिलाबाजी चालते का हो? नाही. त्या परीक्षेला जीवानं आधी पास व्हावं लागतं. मग ती परीक्षा काय आहे? तर काय नाही, स्वत्व विसरायचं. मी कोण आहे याचा पूर्णपणे विसर पाडायचा. स्वस्वरूपाची जाण तर घ्यायची आहे, परंतु त्याला पुन्हा विसरायचं. इतकं भगवंताशी एकरूप होऊन जायचं, त्या ठिकाणी द्वैत संपवून टाकायचं. म्हणजे जे काही करेल ते त्याच्या इच्छेने करेल, जे करेल ते त्याच्याकरिता करेल, अशी अवस्था जीवाच्या ठिकाणी प्राप्त झाली म्हणजेच अद्वैत भाव निर्माण झाला. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप. ब्रह्मरूपच होऊन जावं जीवानं. आणि तसं झालं की मग जीवाला त्याच्याकरता करण्याचं काही राहत नाही आणि स्वतःचा स्वार्थ त्यात नसल्यामुळे, स्वतःकरता करत नसल्यामुळं त्यापासून काय, त्या कर्मापासून दुःख किंवा सुख या उपाधी उत्पन्नच होत नाही. जसं आपण चिंतन केलं की बस रिकामी गेली तरी कंडक्टरला काही फरक पडत नाही, गच्च भरून गेली तरी त्याचं काही फार म्हणजे त्याच्या आनंदामध्ये काही फरक पडत नाही. तो आहे तसा आहे, स्थित प्रज्ञ आहे. कारण त्याला माहिती आहे पिशवी भरली काय आणि रिकामी गेली काय, आपला काही संबंध नाही. पैसा आला तरी तो एस टी महामंडळमध्ये जमा करायचा आहे आणि नाही आला लॉस त्यांचा त्यांनी बघून घेईल. हा नामा निराळा राहतो. फक्त नेमून दिलेलं कार्य तो इमाने इतबारे करत राहतो. बस जीवनामध्ये आम्हाला तसं प्रत्येक कर्माप्रती वागता यावं, तसं अनुकरण करता यावं त्याच्यासारखं. आणि असं नाही केलं तर मग जीव बद्ध होतो आणि केवळ तेच बद्ध जीवाला भक्त मुक्त करू शकतात. कोण? भगवंत. कारण माया त्यांच्या ताब्यात आहे. उपनिषदात तमेव विदित्वा असा उल्लेख आला. अर्थात केवळ श्रीकृष्णांना जाणल्यानेच जीव स्वतंत्र होणं शक्य आहे. तमेव विदित्वा, विदित्व म्हणजे जाणणं. त्या भगवंताला जाणलं. भगवंताला जाणणं म्हणजे काय हो, की हे सगळं त्याच्या सत्तेनं चाललं आहे असा सरळ सरळ विचार करणं म्हणजेच भगवंताला जाणणं आहे. की त्याच्या सत्तेविषयी वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता, देखवी ऐकवी एक नारायण. बस ज्या काही चालल्या आहे क्रिया त्या संपूर्ण त्याच्या मर्जीनं चाल, त्याच्याच मर्जीनं चालतं महाराज. त्यानं त्याचा अंश काढून घेतला की मग चालतं का? हालचाल होते शरीराची? नाही महाराज. सहजपणे इकडून तिकडे हिंडणारं शरीर चार खांदे द्यावे लागतात तेव्हा कुठं ते तिकडच्या मार्गाला लागतं महाराज. म्हणून उपशि उपनिषदामध्ये त्वमेव विधित्वा असं स्पष्ट म्हणलेलं आहे. श्वेताश्वत उपनिषद आहे, श्वेताश्वेतरो उपनिषद, त्यामध्ये या वचनाची, या गोष्टीची नोंद आहे. भगवान शंकर स्पष्टपणे सांगतात की केवळ श्री विष्णूंच्या कृपेनेच मुक्ती प्राप्त होऊ शकते. भगवान शंकर म्हणतात की मुक्तिप्रदाता सर्वेषां विष्णुरेव न संशयः. भगवान विष्णूशिवाय मुक्ती देण्याचं सामर्थ्य कुणामध्येही नाही, यात संशय नाही, शंका घेऊ नका. सर्वांना मुक्ती प्रदान करण्याचं केवळ सामर्थ्य भगवान विष्णूमध्ये आहे. प्रत्यक्ष शंकर म्हणतात महाराज, यात संशय किंवा शंका घेण्याचं काही कारण नाही. स्वतः सांगतायत महादेव.
आणि भगवंत सुद्धा तेच सांगतायत की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतांतरंती ते. माझ्या ठिकाणी सर्वार्थानं जीव जेव्हा शरण येतो, अनन्य भावानं माझं भक्ती करतो, त्यावेळेस अनानी नाही, <laughs> कंडिशनल भक्ती भगवंताला मान्य नाही महाराज. असं करशील तर मी ते करेल, मुलाला मेरिटमध्ये आणशील तर अकरा नारळाचं चोरवर बांधेल, ऊस माझा योग्य वेळेत कारखान्याला गेला तर तुला पाव किलो पेढा वाहील मारुती राया. हे असं आमिष दाखवून भगवंत काही करत नाही महाराज. त्या ठिकाणी भक्ती अनन्य पाहिजे. अन न अन्य, तुझ्या भक्तीशिवाय मला दुसरं काहीही नको असं मागणं भगवंताकडे मागायचं असतं, त्याला अनन्य भक्ती. आणि तसं वागावं, ते कृतीतून आलं की ती अनन्य भक्ती होती. जसं वस्त्रहरणाच्या वेळेस द्रौपदीनं सगळे मार्ग संपल्यानंतर स्वतःचं बळ तेही कमी पडतं हे पाहिल्यानंतर पदर धरलेला दिला सोडून आणि कृष्णा म्हणून हाक मारलं. त्या कृष्णा उच्चारताना जी अवस्था द्रौपदीची झाली त्याला अनन्य भक्ती म्हणतात. की आता भगवंत, आणि आपल्या जीवनातही असे प्रसंग खूप येतात महाराज, की भगवंता तुझ्याशिवाय आता याचं निराकरण कुणीही करू शकत नाही. फक्त तितक्या प्रतीचं, तितक्या गंभीरतेचं, तितक्या मोठ्या स्वरूपाचं संकट आपल्यावर यावं, बरोबर धावा त्याचा होतो. आणि असा धावा होतो महाराज की त्यावेळेस सर्व नाते इतकंच काय, स्वतःचं सुद्धा सगळं अस्तित्व संपतं, उरतं ते फक्त उरला उरे ईश्वर. फक्त ईश्वर शक्ती समोर दिसते आणि त्याचीच प्रचिती जेव्हा येते, ती प्रचिती येईपर्यंत मागणं मागितलेलं, शरणागत झालेलं आणि ती प्राप्ती होईपर्यंत मधला जो पिरियड आहे, मधला जो कालावधी आहे, त्याला अनन्य भक्ती म्हटलेली आहे. ती अनन्य भक्ती आम्हाला सदैव साधता आली पाहिजे. सदा सर्व काळ ती अनन्य भक्ती आमच्यामध्ये प्राप्त करता आली पाहिजे. आणि तशी अवस्था प्राप्त झाली की मग मायेतून बाहेर यायला उशीर. अहो माया त्या ठिकाणी कार्यच करू शकत नाही, माया निष्फळ होते. भगवंत सांगता आता तुझं या ठिकाणचं, या जीवाच्या ठिकाणी असलेलं कार्य संपलं, तू आता त्याचा नाद सोडून दे. तिथून त्या जीवाला भगवंत पूर्णपणे पूर्वस्वरूप म्हणजे स्वतंत्र आहे ते करतं, बद्ध अवस्थेतून जीव बाहेर येतो. पण त्यासाठी मामे वये प्रपद्यन्ते मग माया मेतान तरंती ते भगवंत सांगतात. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग त्यातल्या ब्याण्णव क्रमांकाच्या ओवीमध्ये म्हणतात, ऐसे तरी जीवाची अंगवने ये माया नदीचे तरणे हे कासया सारिके बोलणे म्हणावे पा.
जीव मुळात जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासना शिल्लक आहे म्हणून आम्ही जन्माला आलेलो आहोत. आणि मग अशा अवस्थेमध्ये जर आम्ही मायेचं पा पांघरून आणखी गडद करून घेतलं, स्वतःच मायेमध्ये अडकलो, तर ऐसे तरी जीवाची ये अंगवणे ये माया नदीचे तरणे. मग त्या माया नदीतून तरून जाण्याचं सामर्थ्य त्या जीवाच्या ठिकाणी कुठून येणार? भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतायत की ऐसे तरी जीवाची अंगवणे, अंगवणे म्हणजे शक्ती, आपली शक्ती, आपल्या अंगामध्ये तसं बळ नाहीच महाराज. आपली अंगे तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कोणापाशी, कोणाजवळच नाही हे बळ की त्या मायेतून स्वतः बाहेर यावं येऊ शकेल. ये माया नदीचे तरणे ते कासयासारखे बोलणे म्हणावे पा, कसं शक्य आहे? भगवंत सांगतात अर्जुनाला की या मायेतून स्वतःच्या शक्तीनं बाहेर जीवाला येता येईल हे हास्यास्पद आहे. भगवंत सांगतात ते शक्यच नाही. ऐसे तरी जीवाची अंगवणे ये माया नदीचे तरणे हे कासयासारखे बोलणे म्हणावे पा. अर्थात याप्रमाणे जीवाच्या अंगबळाने या मायारूप नदीतून तरून जाता येतच नाही. म्हणजे आणि तरुण जातं हे म्हणणं कशासारखं आहे म्हणून काय सांगावं, थोडक्यात ते हास्यास्पद आहे, कारण तितकं बळ जीवाच्या ठिकाणी नाही. ऐसे तरी जीवाची ये अंगवणे ये माया नदीचे तरणे हे कासयासारखे बोलणे म्हणावे पा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.